नाही, हा तर अहिल्यानगर जिल्ह्याचा आणि तसंच शिर्डीकरता एक अभिमानाची बाब आहे की जे घवघवीत यश भारतीय जनता पार्टीला मिळालं, तर परत एकदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकींमध्ये आणि येणाऱ्या कालावधीमध्ये भारतीय जनता पार्टी एक उंच भरारी घेईल या दृष्टिकोनातून महाविजय आणि महाभरारी अधिवेशन हे साईबाबांच्या पावनभूमीमध्ये घेण्याचा निर्णय हा केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शहांनी घेतला. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब तसेच आमचे नेते लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टीचा केंद्र आणि राज्याचा प्रत्येक मंत्री, खासदार, आमदार, प्रत्येक पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रातून 15,000 पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा मेळावा साधारण 12 तारखेला, 11 तारखेला संध्याकाळी काही मीटिंग आहेत आणि 12 तारखेला दिवसभर असा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमाची जबाबदारी संयोजनाची माननीय नामदार Radhakrishna Vikhe Patil साहेबांवर भारतीय जनता पार्टीने दिलेली आहे. आम्ही सगळेजण मिळून हा अधिवेशन यशस्वी करण्यासाठी तत्पर आहोत आणि शिर्डीमधून नवीन संकल्प घेऊन भारतीय जनता पार्टी पुढच्या 5 वर्ष काम करेल असा हा संकल्प मेळाव्याचं आयोजन आहे.